आपल्या देशात रामायण आणि महाभारतापासून औषधी वनस्पती आणि कंदमुळं आहेत, त्यांचा ठेवा जपणं आवश्यक आहे. आत्ताच्या पिढीला त्याची माहिती करून देण्यासाठी हे प्रदर्शन अतिशय उपयुक्त आहे. या प्रदर्शनामधून सर्व औषधी वनस्पती आणि कंदमुळं यांचं औषधी मूल्य सर्वदूर पोहोचणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. Kolhapuraतील शहाजी कॉलेजमध्ये कंदमुळं आणि औषधी वनस्पतींच्या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. आपल्या परिसरातील रान कंदमुळांची ओळख आणि त्यांचा आहारातील वापर याबाबतची माहिती नागरिकांना व्हावी, शेतकऱ्यांनी त्यांची लागवड त्यांच्या शेतात करण्याच्या हेतूनं निसर्ग अंकुर संस्थेच्या मार्गदर्शनाखाली Kolhapur we care आणि NGO कॅम्पेशन 24 या संस्थेच्या आयोजनातून तसंच श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्था, गार्डन्स क्लब, युथ ॲनेक्स आणि we care helpline या संस्थांच्या सहकार्यानं प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. 100हून अधिक कंदमुळांचं आणि 150हून अधिक औषधी वनस्पतींचं तसंच 50पेक्षा अधिक फुलपाखरांना आकर्षित करणाऱ्या विशेष वनस्पतींच्या प्रदर्शनाला दसरा चौकातील शहाजी कॉलेजच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आजपासून सुरुवात झाली. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि शहाजी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर RK Shani दिवाण, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, निसर्ग अंकुर संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर, उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अशोक वाली यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदर्शनाला सुरुवात झाली. प्राचीन कालखंडापासून असलेल्या औषधी वनस्पती आणि कंदमुळांचं जतन करण्याची गरज आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या मुख्य पिकाबरोबरच औषधी वनस्पती आणि कंदमुळांची पूरक शेती केली तर त्यांच्या व्यवसायाला चालना मिळेल. तसंच नवीन कृषी क्षेत्रात आलेल्या तरुणांनी देखील आपला स्टार्टअप बिझनेस म्हणून याकडे बघायला हरकत नाही, अशी अपेक्षा खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली.
आपला सगळा या कंदमुळं किंवा या औषधी वनस्पतीचा जर आपला इतिहास बघितला तर अगदी पुरातन काळापासून, रामायण महाभारतापासून आपण पुस्तकात वाचत आलेलो आहे, ऐकत आलेलो आहे, किस्से कहाण्या ऐकलेल्या आहेत. हनुमानानं पर्वत आणलेला आपल्याला माहिती आहे, जडीबुटी. तर त्याचं एक विशेष महत्त्व आपल्या म्हणजे इतिहासामध्ये आहे, आपल्या संस्कृतीमध्ये आहे, आपल्या धर्मामध्ये आहे. तर ते सगळे एका ठिकाणी पाहायला मिळते. 2 दिवस हे प्रदर्शन असतं आहे आणि अद्भुत असं हे प्रदर्शन आहे. मला वाटतं प्रत्येकानं हे प्रदर्शन आपल्या संपूर्ण परिवारासह शहाजी कॉलेजमध्ये हे प्रदर्शन लावलेलं आहे, परिवारासह येऊन पाहिलं पाहिजे. आणि याची शेती करता येईल का, यातून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल का, यातून काही जसं केरळ वगैरे भागामध्ये औषधी वनस्पतीचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो, औषधं लोकांच्या व्याधींवर उपाय बनवण्याचं काम केलं जातं, तशाही पद्धतीचं काय भविष्यामध्ये काम होईल का, अशा पद्धतीच्या विनंती मी आता या सगळ्या कंपनींना केलेली आहे.
दरम्यान लोकांना कंदमुळांची ओळख आणि सविस्तर माहिती मिळावी म्हणून मोहन माने यांच्या अथक प्रयत्नातून हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. Let's get back to our roots या ब्रीदवाक्याचा अंगीकार करून सुदृढ पिढी घडवण्यासाठी सर्व नागरिकांनी प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन संयोजक मिलिंद धोंड यांनी केलं. या प्रदर्शनात शतावरी, अमरकंद, सफेद मुसळी, पेनवा, गाजर, मुळा, बीट, आले, हळद, कांदा, लसूण, अळू, कमळं, सुरण या कंदांबरोबरच सताप, गुगुळ, कुसर, कोष्ट, कोलिंजन, लक्ष्मीतरू, सागरगोटा, बेडकीपाला, अक्कलकारा, दमवेल, काजरा या दुर्मिळ अशा औषधी वनस्पती तसंच कणगा, काटेकणग, कोराडू, करांदा, वराहकंद, वासकंद, पासपोळी, शेंडवेल, आळसी, शेवळा, सुरण या वनस्पतींची कंदमुळं, कंदिका आणि कंदक तसंच मोठा कासारळू, काळा आळू, हिरवा आळू, पांढरा पेरव, उंडे, शेडवाळे असे अळूचे विविध प्रकार आणि त्यांचे कंद, त्याचबरोबर काळी हळद, आंबे हळद यासारखे हळदीचे विविध प्रकार आणि त्याचे कंद यांची मांडणी केलेली आहे. तसंच कंदमुळापासून बनवलेल्या पाककृती या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. काही कंदमुळं, रानभाज्या, वृक्ष, औषधी वनस्पतींची माहिती असणारी पुस्तकं आणि काही वनस्पतींची रोपं इथं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. Channel B हे या प्रदर्शनाचे मीडिया पार्टनर असून Gardens Club Kolhapur, Manjiri Kapdekar cooking classes, Youth Annex आणि we care helpline या संस्थांच्या सहकार्यानं हे प्रदर्शन सुरू आहे. उद्घाटनावेळी मंजिरी कपडेकर, सुप्रिया भस्मे, अमृता वासुदेवन, सुशील रायगांधी, अभिजित पाटील, सुशांत टक्कळकी, भूषण पाटील, जयेश ओसवाल उपस्थित होते.